श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी, वर्षाची फ्रेंड. मी आत्ता माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला, पण एक विशेष असा खास असा एक अनुभव आहे जो मला तुमच्याशी शेअर करावासा वाटला, त्यामुळं मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि वर्षाला मी thank you म्हणेल की तिनं परत एकदा तुम्हाला अनुभव सांगण्यासाठी तिनं तिच्या चॅनलवरती मला म्हटली की ठीक आहे, अनुभव शेअर कर, त्याबद्दल त्यामुळं तिला thank you. मी वर्षातून एकदा म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस असतो सहा मार्चला, त्यावेळेला शक्यतो मी अक्कलकोटमध्येच असते, मी अक्कलकोटला दर्शनासाठी जाते. एका म्हणजे पलीकडल्या वर्षी काय झालं की मार्चमध्ये मी आम्ही अक्कलकोटला गेलेलो, मी, माझे मिस्टर, माझे दोन मुलं आणि माझी आई, माझी मम्मी. तर आम्ही अक्कलकोटला गेलेलो होतो आणि वटवृक्ष मंदिर आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. वटवृक्ष मंदिरामध्ये आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं. तिथनं एक दर्गा आहे, दर्ग्याचं पण समाधी मंदिर जे आहे म्हणजे त्याला बरेच जण चोळाप्पाचा वाडा असं पण म्हणतात. तर आम्ही तिथे दर्शनाला गेलेलो. नंतर मग आमचा रात्री मुक्काम होता तिथे. मग वटवृक्ष मंदिराच्या समोरची पार्किंगची जागा आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल, तिथं निवासस्थान पण आहे. तर तिथे एक गार्डन आहे छोटंसं, आम्ही तिथे गेलो होतो संध्याकाळी. मग तिथे एक काकू आल्या होत्या, त्यांच्या दोन मुली होत्या सोबत, त्यांचे मिस्टर होते, ते काका पण होते सोबत. आणि आम्ही एका बेंचवरती बसलेलो होतो गार्डनमध्ये. मग बसल्यानंतर त्या काकू मला बोलल्या की तुम्ही कुठले आहात? मी म्हटलं हा आम्ही लातूरचे. आणि त्या बोलल्या की आम्ही मुंबईचे आहेत म्हणल्या. आणि मी म्हटलं हो का, तुम्ही म्हणजे कसं काय स्वामी म्हणजे मुंबईवरनं तुम्ही येतात? त्यांनी एक अशी गोष्ट बोलल्या ना की आम्हाला सगळे म्हणजे आश्चर्यच वाटलं. त्या म्हटल्या मी दर पौर्णिमेला मुंबईवरनं ट्रेननी अक्कलकोटला येते, प्रत्येक महिन्याला त्यांची दर पौर्णिमेला ती वारी असते अक्कलकोट. तर त्या काकू बोलल्या की मी दर पौर्णिमेला मुंबईवरनं अक्कलकोटला दर्शनाला येते, त्यांची अशी वारी आहे. मग आम्हाला खरंच म्हणजे आनंद झाला, आश्चर्य वाटलं. आणि नंतर मग मी त्यांना म्हटले, माझ्या मम्मीने विचारलं की म्हणजे कसं काय तुम्ही म्हणजे स्वामी सेवेमध्ये आलात, नेमकं तुमचा अनुभव काय? तेव्हा त्या बोलल्या की म्हणजे त्यांचं ऍक्च्युली सरनेम कुलकर्णी आहे. आणि त्यामध्ये आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही आता कॉन्टॅक्टमध्ये आहोत. म्हणजे अनोळखी भेट म्हणजे एवढी आमची ओळख झाली की व्हॉट्सअपला आता आमचे नंबर आहेत, स्टेटसला कमेंट असतात, कधी फोन पण असतो आमचा. मग काकू बोलल्या की त्यांना काय झालं होतं एकदा, त्या घरी आपलं डेली रुटीन जे म्हणजे कामाचं वगैरे चालू होतं म्हटल्या, आणि लेफ्ट साईडच्या त्यांचं जे आपलं म्हणजे लेफ्ट साईडचे जे आडंग असतं आपलं डावी साईड, तर तिथे त्यांना अचानक म्हणजे असं मुंग्या येऊ लागल्या. मग मुंग्या येऊ लागल्यानंतर त्यांनी त्यांच्या काकांना कॉल केला, काका आले, ते हॉस्पिटलला गेले आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की यांचं म्हणजे जे डावं आडंग आहे ते थोडंसं म्हणजे गेलेलं आहे, की पॅरालिसिस आपण ज्याला म्हणतो, अर्धांगवायू ते झालेलं आहे. आणि म्हणजे ते एकदम शॉकमध्ये होत्या, कारण की त्यांच्या मुली, एक मुलगी त्यांची डॉक्टर आहे आणि एक इंजिनियर आहे, म्हणजे एज्युकेटेड पूर्ण फॅमिली आहे त्यांची.
मग त्या काकू बोलल्या, म्हणजे खरंच असं सांगितल्यानंतर आपण म्हणजे कल्पना आपल्याला नाही करावी वाटत की त्यांना काय वाटलं असेल जेव्हा डॉक्टर असं बोलले, किंवा त्यांच्या घरच्यांना काय वाटलं असेल, त्यांच्या मुलींना काय वाटलं असेल. आणि ते म्हटले एकदम शॉक लागला म्हटलं त्यांनी की मला खूप, त्यांना खूप हे झालं. आणि तशा वेळेस ते तशा त्या सिच्युएशन मध्ये सुद्धा त्या म्हटल्या की मी माझ्या स्वामींचं नामस्मरण करत होते, मला माहिती होतं. डॉक्टर म्हणलेत की असं असं ठीक आहे, तुम्हाला आता आराम करावा लागेल, तुम्हाला ते तुमचं साईड पूर्ण हलणार वगैरे नाही, त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना. आणि ते त्यांची खरंच ती म्हणजे हालचाल पण होत नव्हती त्यांच्या शरीराची. पण विश्वास बघा भक्तांनो, खरंच हा विश्वास बघा तुम्ही. त्या म्हटल्या मला त्या क्षणाला त्यांचा त्या क्षणाला सुद्धा स्वामींवरती तेवढा विश्वास होता, ठाम विश्वास, त्यांनी तो विश्वास डगमगू दिला नाही. त्या बोलल्या तशा सिच्युएशन मध्ये सुद्धा मला विश्वास होता की स्वामी मला यातनं नक्कीच बाहेर काढतील. जरी डॉक्टरांनी सांगितलं असेल की म्हणजे यांना हे झालेलं आहे बाबा पॅरालिसिस वगैरे, तुम्हाला आराम करावे लागेल, बेडवरतीच राहावं लागेल. मग काय झालं की त्यांच्याकडे जी तुम्ही बघा तुम्ही उदी वगैरे मिळते पॉकेटमध्ये, बंद पॉकेटमध्ये अक्कलकोटला, तर ते स्वामींची उदी त्यांनी त्यांच्या मुलींनी जाऊन तो अंगारा आणला आणि तो अंगारा त्यांच्या म्हणजे जिभेवरती ठेवला, परत पूर्ण अंगाला लावला. आणि त्या काकू बोलल्या की सात ते आठ दिवसामध्ये मला डिस्चार्ज झाला, मी घरी गेले. घरी गेल्यानंतर रोज ते त्यांनी ते अंगुरा लावत होत्या स्वामींचा. त्या उठल्या आणि त्या चालू पण लागल्या. आणि जेव्हा आम्ही त्यांना ज्या सिच्युएशन मध्ये पाहिलं होतं तो काळ दोन महिन्यानंतरचा होता. त्यामुळे दोन महिन्यापूर्वी मला असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, मला असं झालं. दोन महिन्यापूर्वी, दोन ते तीन महिन्यापूर्वी हा प्रसंग माझ्यासोबत झाला होता. मला पॅरालिसिस झाला होता आणि मला उठताही येत नव्हतं, चालताही येत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलेलं असताना सुद्धा म्हटल्या मला माझ्या स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. त्यांचा जो अंगुरा आहे, अंगारा त्या रोज लावत होत्या, जिभेवरती त्यांच्या मुली ठेवत होत्या. आणि तीन महिन्यानंतर चक्क त्या स्वामींच्या फक्त विश्वासावर, स्वामींच्या त्या आशीर्वादावर त्या अक्कलकोटला आलेल्या होत्या आणि आम्हाला त्यांचा अनुभव सांगत होत्या. अक्षरशः मी खरं सांगते मैत्रिणींनो, म्हणजे अंगावरती काटा येत होता त्यांचा अनुभव ऐकताना. म्हणून मी मगाशी पण तुम्हाला म्हणले की कितीही संकट आलं ना तर तो विश्वास डगमगता कामा नये, कारण कदाचित स्वामी परीक्षा पण आपली घेत असतील आणि त्या परीक्षेमध्ये खरंच पास झाल्या, उत्तीर्ण झाल्या की त्यांनी तशा परिस्थितीमध्ये सुद्धा, तशा प्रसंगामध्ये सुद्धा त्यांनी स्वामींवरचा विश्वास थोडा सुद्धा डगमगू दिला नाही. आणि तेव्हापासनं म्हटल्या की त्या म्हणल्या की मी दर पौर्णिमेला अक्कलकोटला मुंबईवरनं येते. त्यांची मुलगी एक, त्या बोलल्या की माझी मुलगी स्वामींच्याच कृपेने एक डॉक्टर आहे, स्वामींच्याच कृपेने एक इंजिनियर आहे. त्या म्हणल्या की मुली होण्याच्या आधीचा काळ माझा असा होता की आम्हाला फक्त रेशनचे तांदूळ आणून भात आम्हाला शिजून खावत लागत होता, आमच्या घरामध्ये काही राहत नव्हतं म्हटल्या. आणि आज आमची परिस्थिती अशी आहे की माझ्या त्या सांगू लागल्या की माझ्या घरामध्ये आज चोवीस तास कंटिन्यू एक तुपाचा दिवा चालू असतो आणि एक तेलाचा दिवा चालू असतो. ज्या म्हणजे त्या म्हटलं की एक काळ असा होता वीस पंचवीस वर्षापूर्वीचा त्या म्हटल्या की माझ्या घरामध्ये खायला म्हणजे बघायला तूप नव्हतं आणि स्वामींनी माझ्या संसारामध्ये असा क्षण आणला की आज मोठे मोठे दिवे कंटिन्यू त्यांच्या घरामध्ये दिवे चालू असतात. तेलाचा एक दिवा आणि तुपाचा एक दिवा त्यांच्या घरामध्ये चालू असतो. त्यांच्या मुली आज एवढ्या छान पोस्टवरती जॉबला आहेत आणि त्या पॅरालिसिस सारख्या आजारातून छान बाहेर पडल्या. ते तेव्हापासून म्हटल्या मी स्वामींची म्हणजे खरंच स्वामींशी जोडले गेले, स्वामींवरचा विश्वास वाढला. दर महिन्याला त्या अक्कलकोटला येतात मुंबईवरनं. आणि एक हे असतं की तिथं ना होळीचा वगैरे जेव्हा आपला सण एखादा असतो ना तेव्हा त्या स्वतः पुरणपोळी करून चतकोर चतकोर पुरणपोळी नैवेद्याच्या स्वरूपात त्या प्रत्येकाला तिथे येणाऱ्या भक्ताला तो नैवेद्य त्या देतात आणि स्वतःच्या हाताने पुरणपोळी करतात त्या. खरंच म्हणजे ऐकून ना म्हणजे असं वाटत होतं ना की म्हणजे स्वामींनीच आमची भेट घडवून दिली, म्हणजे स्वामींनीच त्यांना मला अनुभव सांगायला लावला. आणि माझी मम्मी पण खरंच खूप खुश झाली, म्हटली आपलं नशीब की आपण यांना भेटलो, आपली ओळख झाली. आणि नंतर मग लगेच आम्ही नंबर वगैरे एक्सचेंज केले. मग त्यांच्याकडे आमचा नंबर आहे, आमच्याकडे त्यांचा नंबर आहे. आणि त्या रोज डेली त्यांचा स्वामींचं स्टेटस त्या ठेवतात, म्हणजे समाधी मंदिरचं आणि वटवृक्ष मंदिराचं त्यांचं रोजचं स्टेटस असतं. कधी कधी कॉलवरती बोलणं होतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की असा अनुभव जर तुम्हाला सांगायचे असले तर बरेचसे आहेत, शंभर दोनशे बरेच अनुभव तुम्हाला. पण ह्या काकूंचा अनुभव म्हटलं तुमच्याशी शेअर करावा आणि म्हणजे तुम्हाला ते म्हटलं सांगावं, तुमच्यापर्यंत ते पोहोचावं. आता जेव्हा समजा काकूनी जर हा पाहिला ना तर काकूंच्या लक्षात येईल की हा माझाच अनुभव सांगितलाय मोहिनीने म्हणून. आणि खरंच म्हणजे छान वाटतं. असे बरेच तुम्हालाही म्हणजे बरेच जणांना भेटत असतील, स्वामी भक्त भेटत असतील, तुम्हालाही बरेच जण त्यांचे अनुभव शेअर करत असतील. तर परत एकदा असंच फक्त त्यांनी काय म्हणजे त्यांनी काय केलं त्यावेळेला बेडवरती असताना की फक्त त्यांचा विश्वास स्वामींवरचा डगमगू दिला नाही आणि त्या त्यांनी फक्त नामस्मरण करत राहिल्या स्वामींचं त्या क्षणाला सुद्धा. हे जास्त महत्वाचं आहे. तर जेव्हा मी परत आणखी वर्षाशी भेटेल ना तेव्हा आणखी छान असा अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी छान राहा, सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
साईराम भक्तांनो, आणि आमचे अनुभव माझे तर तुम्ही ऐकतच राहिला, पण मोहिनीने आज तिचे दोन अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत दोन वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन्ही पण व्हिडिओ मन लावून बघा, त्याच्यातून काहीतरी तुम्हाला शिकायला नक्कीच भेटेल. कसा आपला विश्वास ठाम ठेवायचा आहे, कोणत्या पण अडचणीमध्ये आपला विश्वास हलू द्यायचा नाही, ही गोष्ट तुम्हाला कळालीच असेल. ही व्हिडिओ हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच तो कळेल ही. तर मोहिनीचा जो अनुभव दोन्ही पण आहेत ते तुम्हाला कसे वाटले आणि माझा चॅनलवरती तिनं तिचे अनुभव शेअर केले त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. Om Sairam.
Om Sairam.